देवाचं, भावाचं आणि गावाचं कधी खाऊ नका. सज्जना संगती करावा उपवास, दुर्जनाचा गोड घास खाऊ नये. माणसानं खात असताना चांगल्याच माणसाचं खाल्लं पाहिजे. सज्जन माणसासोबत उपवाशी राहण्याची वेळ आली तरी चालल, पण दुर्जनाचा गोड घास असला तरी खात जाऊ नका. का तर दुर्बुद्धी सुचते, त्याचं उत्तर आहे. माणसाने किती पैसा कमवला, माणसाने किती सत्ता संपत्ती धनदौलत कमवली याचा शेवटी हिशोब नाही. मग पण भावाचं खाल्यानं काय होतं त्याचं उत्तर सांगतो. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. आई वडिलांनी कमवलेला पैसा, सत्ता, संपत्ती त्यांच्या मुलांना वाटून देता येईल रे, पण आई वडिलांनी केलेलं कर्म त्याच्यामध्ये त्यांची मुलं वाटेकरी नाही होणार, आणि मुलांनी केलेलं कर्म त्याच्यामध्ये त्यांच्या आई वडील वाटेकरी नाही होणार. ज्या हाताने कर्म करायला ना भरता त्या हाताने भोगावंच लागतंय. काय प्रभू रामचंद्राचं उत्तर आहे. माणसाचं कर्म शिल्लक राहिलं का ते भोगण्याकरिता परत जन्म आहे. म्हणून माणसानं कर्म चांगलं करावं. ऐका बरं, माणसानं किती पैसा कमवला, माणसाने किती सत्ता संपत्ती धनदौलत कमवली याचा शेवटी हिशोब नाही. मग शेवटी हिशोब याचाच आहे. करा हरी भक्ती परलोकी येईल कामा, करा हरी भक्ती परलोकी येईल कामा. यमापासून सुटून जायचं असेल तर किती देवाचं नामस्मरण किती केलं आणि किती कर्म केलं याच्यावर माणसाची जनगणना अवलंबून आहे. म्हणून माणसानं माणसाचं कर्म चांगलं करावं. का कर्म जर चांगलं नसेल बाबा, आयुष्यभर चोऱ्या माऱ्या करून आपले जीवन जगत असेल आणि तो जर त्या ठिकाणी निघून गेला, जसा माणसाचं कर्म तसं माणसाची गती. म्हणून ही जुनी माणसं सांगायची, देवाचं भावाचं आणि गावाचं कधी खाऊ नका. ज्यांना देवाचं भावाचं गावाचं खाल्लं त्याचं कल्याणच झालं. बरोबर आहे? ऐका ना, त्याचा कार्यभाग बुडाला महाराज. कर्म किती वाईट आहे ऐका. काही लोक मंदिरातले बल्ब चोरून नेतात, काय मिळतं तुम्हाला? ऐका, गावाचं खायचं नाही, देवाचं कधी खायचं नाही, आणि दुसरी गोष्ट तिसरी गोष्ट भावाचं खायचं नाही. काय होईल महाराज? हे दोन उदाहरणं तुम्हाला माहिती आहे, पण भावाचं खाल्यानं काय होतं त्याचं उत्तर सांगतो. शंभर मुलं होती, शंभर, पण शेवटी पाणी पाजायला एक नाही राहिला. ज्याचं खालं त्याच्या दरवाजात आला आणि मुखातून वाक्य बाहेर पडलं. ज्याचं खालं त्याच्या दरवाजात आला आणि मुखातून वाक्य बाहेर पडलं. म्हणे ऐका ना, कर्म किती वाईट आहे ऐका.
ज्याचं खाल्लं त्याच्या घरासमोर आला आणि सांगितलं, बाबा काही खायला मिळेल का? आतून आवाज आला, आमचंच खाल्लं आणि आमच्या इथंच तुकडं मोडायला आला का? जेवायला बसला. बरं का, कर्म किती वाईट आहे बाबा. जेवायला बसला आणि जेवायला बसल्याबरोबर भीम समोरून आला आणि सांगितलंय, ए आंधळ्या, तुझी शंभर मुलं मी माझ्या हाताने मारलेत, परत आमच्या इथंच आला का म्हणे तुकडं मोडायला? नाईलाज आहे. जेवताना हात धुतला आणि उठून गेला. एक दिवस झालं, दोन दिवस झालं, तीन दिवस. म्हणून खात असताना चांगल्याचं खा. सज्जना संगती करावा उपवास, दुर्जनाचा गोड घास खाऊ नये. माणसानं खात असताना चांगल्याच माणसाचं खाल्लं पाहिजे. सज्जन माणसासोबत उपवाशी राहण्याची वेळ आली तरी चालल, पण दुर्जनाचा गोड घास आतला तरी खात जाऊ नका. का तर दुर्बुद्धी सुचते, त्याचं उत्तर आहे सज्जना संगती करावा उपवास, दुर्जनाचा गोड घास खाऊ नये. शंभर मुलं होती महाराज. धर्माने एक वेळेला प्रश्न केला, काय झालेलं आहे, नाराज आहे, काय करू, वेळ आली माझ्यावर, तुमचं धनुबाडलं मला माहिती नव्हतं अशी वेळ वाईट येईल म्हणून. किती कर्म वाईट आहे का. आवाज दिला, ए भीमा, अरे जेवताना असं कुणी बोलतंय का? भीमानं उत्तर दिलं, आता जेवताना नाही बोलणार, जेवायच्या आधी बोलतो म्हणे. जेवायला निघाला आणि भीमाने पुढून पाहिलं आणि मुखातून वाक्य बाहेर पडलं, ए आंधळ्या, तुझी शंभर मुलं मी माझ्या हाताने मारलेत म्हणे, आणि तो आमच्या घरात अन्न खात नाही, तुझ्या पोराचं मांस खातोय. महाराज एवढा कानावरती शब्द ऐकलास, पत्नीच्या हाताला धरलं आणि अरण्यात निघून गेला. शेवटी जळून मरावं लागलं. त्याचं कारण कर्म वाईट होतं, भावाचं खाल्लं होतं. म्हणून कर्म चांगलं असावं. माणसाच्या जन्मात त्या ठिकाणी जीवनात आल्यानंतर असं एक त्या ठिकाणी पद आहे ना, काय, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. कर्म तुमचं आमचं सोडा, कर्म देवालाही नाही चुकलं. चित्रकूट पर्वतावरती असताना भरताने प्रश्न केला होता, दादा मी जातो वनवासाला म्हणे. देवाचं कर्म सांगतो ऐका. भरतानं प्रभू रामचंद्रांना प्रश्न केला होता, दादा मी वनवासाला जातो म्हणे. साहेब त्यावेळेला प्रभू रामचंद्राने दिलेलं उत्तर आहे, भरता आई वडिलांनी कमवलेला पैसा, सत्ता, संपत्ती त्यांच्या मुलांना वाटून देता येईल रे, पण आई वडिलांनी केलेलं कर्म त्याच्यामध्ये त्यांची मुलं वाटेकरी नाही होणार, आणि मुलांनी केलेलं कर्म त्याच्यामध्ये त्यांच्या आई वडील वाटेकरी नाही होणार. ज्या हाताने कर्म कराल ना भरता, त्या हाताने भोगावंच लागतंय. काय प्रभू रामचंद्राचं उत्तर आहे, ए भरता माझ्या कर्मात तू वाटेकरी नाही, मग माझी आई सुद्धा नाही तर तू काय, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा.
माय कैकईना दोषी नव्हे दोषी त्यात, राज्य त्याग कानन यात्रा असे कर्मजात. खेळ चालला से माझ्या पूर्वसंचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. ऐका बरं, शेवटचं उत्तर आहे प्रभू रामचंद्राचं. दोन वोंडक्याची होते सागरात भेट, एक लाट करी दोघा पुन्हा नाही गाठ. माणूस म्हणून जन्माला आलोय, विचार करा. आता माणूस म्हणून तुम्ही आम्ही जन्माला आलो, पण परत माणूस म्हणूनच जन्माला येऊ म्हणून सांगता येत नाही का? तर त्याचं उत्तर सांगितलेलं आहे. नरदेहा दुर्लभ जाना, नरदेहा दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना. वा वा. आज शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना. तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव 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 म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, बोला. हा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव. आ महाराज काकड्यामध्ये सांगतात बाबा, नरदेहा दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. सुंदर शरीर मिळालं ना, अरे परत माणूस म्हणून जन्माला येऊ म्हणून सांगता येत नाही का? एक पद लय गोड आहे, एक ठिकाणी म्हटलेलं आहे, अरे बाबा सांगता येत नाही परत माणूस म्हणूनच जन्माला येऊ, जाणंही तुमच्या हातात नाही, परत जन्माला येणं नाही का? त्याचं उत्तर आहे, तुझा ना भरोसा ना माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या मानसा, असो चूल माती आणि मीठ भाकर नाम हरीचे, मुखी गोड साखर सोडून दे रे धनाचा तू लालसा. अरे जग हे कुणाचे सांग भल्या मानसा, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. आहे हा जन्म मोलाचा, नको तू घालवू वाया, नको तू घालवू वाया. बघून घे बघून घे बघून घे सावळी मूर्ती आता त्या पांडुरंगाची. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. आलो जन्माला, आपल्या जीवनाचं सार्थक आहे. माणूस म्हणून जन्माला आलो, पण परत जन्माला येऊच म्हणून सांगता येत नाही का? जन्माला आलोय आलोय हे नक्की खरं, पण इथून पुढचा जीवनातला प्रवास कसा आहे तो जगायचा तो तुमच्या आमच्या हातात आहे.